Hello, good morning. कसे आहात सगळे? मस्त ना? तर आज आहे संडे आणि संडे असल्यामुळं आज फौजी घरी आहेत. तर फौजी घरी आहेत म्हणल्यावर तर आज दिवसभरचा रुटीन मी त्यांच्यासोबतचा तुमच्याशी शेअर करणार आहे. तर मग तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटतो आहे ते तुम्ही मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर आज सुट्टी असल्यामुळे आज फौजी लवकर गेलेत आणि लवकर जाऊन आज 10, 10:30 किंवा 11 वाजेपर्यंत वापस येतील. मग वापस आल्यानंतर मग दिवसभर ते आज सुट्टी असल्यामुळे घरी असणार आणि परत मग फॉलिंग वगैरे काय झालं तर मग ते जाणार परत. तर मग आज त्यांच्याबरोबरचा दिवस माझा कसा जातो आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर तुम्हाला कसं वाटतं आहे माझा आजचा ब्लॉग तर मला नक्की सांगा.
तर माझी बाकीची सगळी कामं झालेली आहेत. तर आज संडे आहे म्हणल्यावर आज नॉनव्हेजचा बेत होता. तर मग फौजी आता येतील तेव्हा ते नॉनव्हेज घेऊन येतील, तोपर्यंत त्याची मी बाकी सगळी तयारी करून ठेवेन. तोपर्यंत आज पटपट आवरलं पाहिजे, कारण आज नाश्ता वगैरे दोघांनी पण नाही केला. का तर जेवण आज संडे असल्यामुळे जेवण आम्ही लवकरच करतो, नाहीतर म्हणजे जेव्हा ड्युटी वगैरे चालू असते तर त्यावेळेस 1 वाजता आमचं जेवण होतं. तर त्यामुळे सकाळचा रोज नाश्ता करतो, पण आज केलेला नाही, त्यामुळे जेवण मला पटपट आवरलं पाहिजे.
इकडे मी चपातीसाठी कणिक मळून घेत होते आणि कणिक मळून घेतली की अगोदर कणिक मळून घेतली की परत बाकीचं सगळं आवरता येतं, पटकन चपात्या करता येतात, म्हणून अगोदर कणिक मळून घेतली. परत मला बाकीचं मसाला वगैरे पण करायचा होता, म्हणून पटपट आवरत होते. तोपर्यंत फौजी आलेले होते आणि फौजींनी सामान आणलेलं होतं, तर ते ठेवत होते. तर त्यांचं मधून मधून विचारणं चालू होतं, तर आज काय मेनू आहे, आज काय मेनू आहे, असं त्यांचं चालू होतं.
इथं जेवण तयार झालेलं, जेवायला बसलो आम्ही. मस्तपैकी आम्ही दोघांनी पण जेवण करून घेतलं. ह्यांना आजचं जेवण खूप आवडलं. त्यांना फक्त रश्श्यातलेच पाहिजे होतं आजचं जेवण, ते सुकं वगैरे काही नको होतं म्हणून रश्श्यातलंच केलं होतं. त्यांना खूप आवडलेलं ते, पण खूप गडबडीत केलेलं. असं म्हणतात की गडबडीत केलेलं जेवण चांगलं होतं म्हणतात. असो तर पण कितीही गडबडीत केलं आणि कसंही जेवण झालं तरी आपल्या माणसाने पोट भरून जेवलं त्यातच एका स्त्रीला समाधान असतं. तसंच असतं प्रत्येक स्त्रीचं. जेवण केलेलं माणसाने पोट भरून जेवलं की मग तिचंही मन असं शांत समाधानी होतं. जेवल्यानंतर भांडी काही जास्त पडले नव्हते, कारण की स्वयंपाक झाल्यावरती मी निम्मी भांडी घासून घेतलेली. परत भांडी घासून झाल्यानंतर मी किचन कट्टा साफ करून घेतला लगेचच. आणि परत किचन कट्टा साफ करून घेतल्यानंतर परत आमचा प्लॅन झालेला, थोडासा प्लॅन थोडा बदलला आज रविवारचा, की आज बाहेर जाणार होतो, थोडंसं 99मध्ये जाणार होतो आम्ही. पण 99मध्ये जायच्या अगोदर असं झालं की त्यांना सरांचा फोन आला आणि सरांचा फोन आल्यावरती त्यांना असं समजलं की त्यांना ड्युटी लागले. तर ड्युटी लागले म्हटल्यावरती मग त्यांना अचानक जावं लागलं. तर मग ते त्यांच्याशी सरांशी बोलत होते. मग ठीक आहे म्हणले, राहू दे म्हणले, संध्याकाळी आल्यावरती आपण जाऊ. मी त्यांचं शूज तोपर्यंत इकडं ब्रश करत होते आणि ते क्लीन करून दिल्यानंतर ते आवरून गेले त्यांच्या ड्युटीला.
तर फौजींना ना अचानकच असं ड्युटीवर जावं लागलं. तर संडे असूनसुद्धा असं आहे की फौजींचं असं नसतं की संडे म्हणजे त्यावेळेस सुट्टी भेटेलच, पण कधी कधी त्यांना ड्युटीही लागते, त्यामुळं जावं लागतं, वर्किंग वगैरे असतं त्यामुळं जावं लागतं त्यांना. त्यामुळे आज संडे असून पण ते गेलेत. मग
नंतर मी इव्हिनिंगला खाली येऊन बसले, कारण की मी स्वयंपाक करूनच आलते, कारण की आम्हाला बाहेर जायचं होतं. तर मग आम्ही संध्याकाळचं जेवण वगैरे केलं फौजी आल्यानंतर आणि मग आम्ही आमच्या कामाला बाहेर निघालो. तर बाहेर गेल्यावरती इथं फौजींना त्यांच्या डॉक्युमेंट्सची झेरॉक्स हवी होती, मग ते झेरॉक्स वगैरे आम्ही काढून घेतले आणि परत आम्ही लगेच वेळ न घालवता लगेच आम्ही 99मध्ये गेलो. परत 99 म्हणजे हे असं शॉप आहे की जे नवीन फौजी पत्नी इथे राहायला येतात तर त्यांच्याकडे बरंचसं सामान नसतं, बरंचसं म्हणजे खूप सामान नसतं की म्हणजे ते स्वस्तात आणि मस्त घ्यायचं म्हणलं तर हे एकमेव दुकान म्हणजे 99. तर सगळ्या म्हणजे सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं भेटून जातील.
की हॉल डेकोरेशनपासून ते किचन डेकोरेशनपर्यंत, किचनमधल्या छोट्या मोठ्या सगळ्या गोष्टी, परत जे तुम्हाला वॉशरूममधील, बाथरूममधील जे तुम्हाला गोष्टी हव्या असतील त्यासुद्धा इथं भेटून जातील. परत रूममध्ये जे तुम्हाला गोष्टी पाहिजे असेल तर त्याही तुम्हाला भेटून जातील. तर सगळं आहे ह्या दुकानामध्ये. तर चप्पलपासून ते चटईपर्यंत आणि किचनच्या छोट्या मोठ्या सामानापासून ते सगळं आहे इथं. तर तुम्ही नक्की ह्याला एकदा जर तुम्ही इथे क्वार्टर्सला येणार असाल, म्हणजे गुजरातमध्ये जर तुम्ही क्वार्टर्सला येणार असाल राहण्यासाठी, तर तुम्ही इथे एकदा अवश्य भेट द्या. आणि परत आम्ही 99मध्ये गेलो ना, इथं सगळं आहे. आणि परत आम्हाला जे पाहिजे होतं सामान ते फौजी इकडे बघत होते, काय काय पाहिजे, काय नवीन आले, त्यांना जे पाहिजे ते ते बघत होते. तर ते मला म्हणत होते तुला घरी घालायला चप्पल घे एक. तर चप्पल आम्ही बघायला गेलो पण पाहिजे अशी आम्हाला काही भेटलीच नाही. तर मला सॉफ्ट अशी पाहिजे होती घरी यूज करण्यासाठी, तर ती पण काही भेटलीच नाही. पण ही जी परत भेटली ती मला नाही आवडली आणि फौजींनाही नाही आवडली. मी फक्त ट्राय करून बघितलं पण ते काय एवढी मला खास नाही वाटली, कारण की खालचं जे आहे ना ते पूर्ण असं स्पंज होतं आणि ते खाली खराब होऊन जाणार लगेच, असं ते होतं, म्हणून मी काय घेतलं नाही. तर परत म्हणलं नेक्स्ट टाईम बघू, पुढच्या ह्याच्यात बघितलं तर त्याच्यात पण काय साईज वगैरे सापडली नाही. मग म्हणलं नेक्स्ट टाईम बघू म्हणलं. तर परत मग आम्ही तिथलं सगळं काय आम्ही बघितलं, नवीन काय काय आले, काय आता नवीन भेटतं आहे. तर इथं तुम्हाला बघायला भेटेल बघा, शूज, जुत्ती, परत स्लीपर, परत जे घरी यूज करतो आपण ते सगळे चप्पल वगैरे इथं भेटतील तुम्हाला. डेकोरेशनचं काही काय साहित्य आहे तिथे लावलेलं, ते सुद्धा 100लाच आहे सगळं. हे जे बाहेर वगैरे तुम्हाला सगळं दिसतंय ते सुद्धा 100लाच आहे. आणि काही काही नवीन गोष्टींसाठी आम्ही बघत होतो पण आम्हाला काही नवीन गोष्टी अशा वाटल्या नाहीत. तर फौजी बघायचे आणि तिथे ठेवून द्यायचे. तर ह्यासुद्धा न्यू बॅग आलेल्या होत्या, त्यांना थर्मास ठेवण्यासाठी म्हणलं, नेण्यासाठी, चहा वगैरे नेण्यासाठी घेतलं असतं, तर हे बोलले नको, राहू देत. तर फौजींच्या मनात एक गोष्ट होती, हे हँडी हीटर घ्यायचं, रूममध्ये लावण्यासाठी हँडी हीटर पाहिजे होता त्यांना रूम गरम करण्यासाठी. तर माझ्या मनात काही नव्हतं हे घ्यायचं, कारण की हे किती काम देईल किती काम नाही देईल काय माहिती नव्हतं. पण त्यांना असं सांगून आलं होतं की फक्त आज नेणार, जर रूम गरम झाली, जर त्यानं काम चांगलं केलं तरच मग आम्ही हे पुढे यूज करणार, नाही तर आम्ही वापस आणून देणार, असं त्यांच्याकडून हे करून घेतलेलं. मग ठीक आहे बोलले, तुम्हाला कसं वाटतंय पहा, आणि मग दुसऱ्या दिवशी जर नाही तुम्हाला चांगलं वाटलं तर दुसऱ्या दिवशी आणून द्या. तर इथं दुसऱ्या साईडला झाडू वगैरे, पोचा वगैरे सगळं होतं. तर हे जे शॉप आहे ना साईडला, तर हे सुद्धा त्यांचंच आहे. तर इथेसुद्धा तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी 20 रुपयाला, हो हो 20 रुपयालाच तुम्हाला भेटून जातील. तर सगळ्या म्हणजे सगळ्या डबे, प्लेटा वगैरे, परत आपलं कपडे धुण्याचा ब्रश, परत वायपर, सुपली, इथे ग्लास वगैरे ठेवलेले, छोट्या छोट्या प्लेटा ठेवलेले, छोटे छोटे डबे होते. तर हे जे तुम्हाला दिसतंय सगळं, आता मी प्रत्येक गोष्ट तुम्हाला नाही सांगू शकत, तर तुम्हाला ज्या ज्या गोष्टी इथं दिसत नाही त्या सगळ्या म्हणजे सगळ्या 20 रुपयाला आहेत. तर मग आम्ही असं, मी जेव्हा नवीन आलते ना तर त्यावेळेस आम्ही इथे चालतो. मला खूप गरज होती, म्हणजे काही काही नवीन गोष्टी मला घ्यायच्या होत्या, घरात त्या नव्हत्या. चमचे वगैरे ठेवण्यासाठी मला नव्हतं, परत वायपर नव्हता. तर बऱ्याचशाच गोष्टी मी इथल्या घेऊन गेलते 20-20 रुपयाच्या. तर खूप चांगल्या काम देतात ह्या, तर मग मी त्या घेतल्या होत्या. आणि परत इथे कुंडी वगैरे सगळं आहे इथं साईडला. तर परत आमचं इथलं काम, आमचं काम झाल्यावरती आम्ही पण परत घरी आलो. आणि कसा वाटला माझा दिवसभराचं रुटीन आजचं, आवडलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बाय.